आपण आज वेगवेगळे पदार्थ बघणार आहोत, त्याची चव कशी आहे ती शोधणार आहोत. चल बरं वैष्णवी, तुझ्या हातात काय सांग?
गोड.
खा बरं, कसं लागते बघू.
गोड.
कसा लागते? चला व्हा बाजूला तुम्ही. हं. गुळाची चव कशी आहे? गोड. आता चल शिवन्या, तुझ्या हातात काय आहे?
लिंबू.
खाऊन दाखव बरं, कशी चव आहे बघू आपण.
आंबट.
कशी आहे? दत्ता सांग कशी आहे?
आंबट.
चला श्रावणी, तुझ्या हातात काय बाळा?
मिरची.
मिरची. बापरे, खा बरं, कशी लागते बघ बरं.
तिखट.
अं, खाल्ली बरं का तिने. कशी चव मग त्याची? आ?
तिखट. तिखट.
स्वराज, कशी चव? तिखट. हा, चला जा, चला पुढं. हं. तुझ्या हातात काय संस्कृती?
कारलं.
काय आहे? कारलं. बघ बरं खाऊन कसं लागतं.
कडू.
कडू. खाऊ वाटलं का तुला?
नाही.
सांग बरं कशी चव त्याची कारल्याची?
कडू.
छान. चला धनश्री, तुझ्या हातात काय आहे? काय? बघ बरं खाऊन कसं लागतं.
खारट.
खारट. काय चव त्याची?
कडक.
कशी आहे?
खारट.
छान. क्लॅप करा स्वतःसाठी.